तर मित्रांनो, नाश्ता बिष्टा झाला आपला आणि आता आपण चाललो आहे ते म्हणजे होळीच्या मांडावर. आणि आपला नेहमीचा मित्र प्रतीक आपल्याबरोबर आहे, जो आता दोन दिवस आपल्याबरोबर राहणार आहे. तर आता आपल्याला पहिलं जायचं आहे होळीच्या मांडावर, कारण पहिलं आपल्या देवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्रोग्राम करायचा आहे. तर बाईक पकडून तर आपण खाली आलो. इकडे आपल्या होळीचा मांड आहे आणि खूप सारी लाईन लागली आहे इथे, ओट्या भरतायत बायका आणि तिकडे आपल्याला दर्शनाला जायचं आहे. पण आधी आपल्याला नारळ घ्यायचं, तर नारळ घेतला आहे आपण, पण एक गोष्ट अजून एक राहिली ती म्हणजे आपल्याला पाच नारळांचं तोरण पण घ्यायचं आहे, तर ते पण घेऊया आणि लगभग जाऊन देवाचं दर्शन घेऊया. तर आजच्या दिवसातलं पहिलं मंदिर आणि पहिलं देवदर्शन जे आपण करणार आहे ना ते म्हणजे खारेपाटणच्या काळभैरवचं दर्शन करणार आहे. आणि जेव्हा जेव्हा मी गावी येतो ना तेव्हा तेव्हा या मंदिराला जरूर भेट देतो आणि इथलं काळभैरवाचं दर्शन जरूर घेतो, कारण बहात्तर खेड्यांचा अधिपती म्हणून ज्याची ओळख आहे असं हे काळभैरवाचं भव्य मंदिर आहे इथे. आणि आमच्या घरापासून थोडंफारच लांब, त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा मी गावी येतो ना तर इथे येऊन दर्शन घेतोच घेतो. आणि म्हणूनच आज आपण गावी आल्यावर पहिलं दर्शन काळभैरवाचं घ्यायचं आहे आणि मग नंतर उर्वरित दर्शन आहे ना जे आमच्या ग्रामदेवतेचं आहे तिकडे जायचं आहे नापण्यातल्या देवळामध्ये. ते पण मंदिर सुंदर आहे आणि सुंदर जागेवर आहे, बघण्यासारखं एकदम. तर आता आपण काय करूया, आतमध्ये जाऊया देवळात, पटकन दर्शन घेऊया आणि मग पुढच्या दर्शनाला लगेच निघूया. तर दर्शन वगैरे आपलं मस्त झालं, थोडा वेळ बसलो आपण तिथे शांत. मंदिरात गेल्यावर आहे ना या वेगळ्याच वाईब्स जाणवतात एकदम, कारण आपली आस्था तर असतेच, भक्ती तर असतेच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना बाहेर बघताय तुम्ही एवढं ऊन आहे, पण मंदिरात बसल्यानंतर ना एकदम गार वारा लागतोय. मंदिर आतमधनं थंड आहे एकदम आणि शांतता एवढी आहे ना, मस्त वाटत होतं एकदम. थोडं आम्ही इथे इथे बसलो, थोडं नामस्मरण केलं आणि आता चाललो आहे ते म्हणजे आमच्या नापण्यातल्या देवळांना भेट द्यायला आणि तिथल्या देवांचं दर्शन घ्यायला. तर आता पटकन निघूया आणि तिकडे भेटूया direct.
A few moments later.
So आता आहे ना आपण दुसऱ्या देवस्थानाजवळ आलो आहे आणि हे आमच्या नापणे गावातलं देवस्थान आहे, आमच्या देवीचं देव देऊळ आहे इथलं. इथे गावी गावी आल्यानंतर मी इथेही पाया पडायला जरूर येतो आणि ही जागा आहे ना मला विशेषतः आवडते. तर का का माहिती आहे, तर हे देऊळ आहे ना आमचं, हे जंगलात आहे. देवीचं फक्त एकमेव देऊळ आमचं असं आहे जे पूर्ण जंगलात आहे. तुम्ही आजूबाजूला बघितलं ना तर एकदम शांतता आहे आणि जर तुम्ही शांतपणे असे राहिलात ना तर तुम्हाला पक्ष्यांचा आवाज ना एवढा क्लिअर ऐकायला येईल ना, तुम्हाला मी दाखवतो. आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज चालू आहे. आता माझ्या बोलण्यामध्ये दोन मिनटं आपण शांत आहे ना, फक्त पक्ष्यांचा आवाज ऐकूया, मग तुम्हाला या शांततेचा अनुभव येईल कसा तो. तर हेच आहे ना, हे आजूबाजूचं जे नेचर आहे ना, हेच या जागेची आहे ना ब्युटी वाढवते. आणि आत्ता उन्हाळ्याचा सीझन आहे तरी पण एवढी म्हणजे हिरवी झाड तुम्हाला झाडं दिसत आहेत. पावसाळ्यातलं तर इथलं वातावरण एकदम अल्टिमेट असते, एकदम एक नंबर असते. आणि पक्ष्यांचा आवाज तर तुम्ही ऐकलातच. शिवाय आता तुम्हाला मंदिराकडे जाण्याची जी वाट आहे ना, त्या वाटेचा मी तुम्हाला मार्ग दाखवतो. तो मार्ग तुम्ही बघाल ना तर तुम्ही खुश होऊन जाल. मला ती जागा तुम्हाला खास दाखवायची होती म्हणून आम्ही गाडी पार्क पुढे गेली, पण आम्ही परत पाठी आलो का तर ती जागा आणि त्या वाटेवरनं तुम्हाला न्यायचं आहे. एक नंबर आहे, आजूबाजूला झाडी आहेत आणि हे मी एक्सप्लेन करण्यापेक्षा ना तुम्हाला मी जेव्हा हे व्हिडिओतनं दाखवेन ना तेव्हा तुम्हाला चांगलं कळेल. तर ज्या वाटेचं मी तुम्हाला सांगितलं ना की जी वाट मंदिराकडे जाते तो हा रस्ता आहे आणि ह्या वाटेवर तुम्ही बघितलं ना तर सगळा पालापाचोळा पडला आहे आणि आपल्या पावलांचा आवाज पण इथे आहे ना एकदम क्लिअर आणि मस्त. म्हणजे पाचोळ्यात पालापाचोळ्यात पडल्यावर आपल्या पावलांचा आवाज कसा येतो तो अनुभवणं, ते पण ह्या एवढ्या मोठ्या शांततेत आणि आजूबाजूला गर्द झाडी आहे आणि शिवाय पक्ष्यांचा किलबिलाट आहे, मस्त वाटते एकदम प्रसन्न. आता हळूहळू पुढे गेल्यानंतर तुम्हाला अजून त्या वाटेचा चांगला अनुभव येईल आणि मग पुढे गेल्यावर आपल्याला मंदिरात देवीचं दर्शन तर घ्यायचंच आहे.
तर ही आपण एवढी वाट जी चालत आलो ना, तर आता तुम्हाला मी वरचा व्ह्यू दाखवतो. बाजूला बघा, उंच आणि उंच झाडं आहेत आणि ही निमुळती वाट आहे. ॲक्च्युली ही वाट आत्ता खूप मोठी केली आहे, पण या आधीची जी वाट होती ना ती फक्त पायवाट होती. आणि आत्ता जो अनुभव येत आहे ना या वाटेवरनं येण्याचा, तेव्हाचा अनुभव तर ह्याच्यापेक्षा काहीतरी औरच होता. पण आताचा पण आहे ना, आताचा पण जो अनुभव आहे ना तो एकदम खतरनाक आहे. म्हणजे एकदम तुम्ही हरवून जाल अशी जागा आहे ही. आता उन्हाळा आहे तर झाडं फार थोडीफार सुकली आहेत, पण पावसाळा आणि हिवाळा इथे सगळं हिरवागार असते आणि ही पायवाट असते. तर आता आपण काय करूया, आता आपण देवळाजवळ तर आलो आहे आणि पहिलं देवीचं दर्शन घेऊया आणि निवांतपणे तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर दाखवतो. शांतता आहे आणि या शांततेचा थोडा आनंद घेऊया आपण. तर या वाटेवरनं येताना जे आपण दोन मिनटं शांतपणे चाललो ना, तेव्हा तुम्हाला आवाजावरनं क्लिअर तर कळलं असेल की पाच पालापाचोळ्यात पावलांचा आवाज कसा येतोय आणि शिवाय आजूबाजूला पक्ष्यांचा जो किलबिलाट चाललेला त्याचाही आवाज क्लिअर एकदम येत होता. त्याच्यासाठीच मी थोडा वेळ एकदम न बोलता शांतपणे पुढे पुढे येत होतो, का तर त्या गोष्टीचा अनुभव तुम्हाला पण यावा. आणि आता आलो आहे मंदिराजवळ, तर मंदिराजवळचा आजूबाजूचा परिसर तुम्हाला पहिला मी दाखवतो आणि मग आपण मंदिरात जाऊया. गाडी आम्ही इथे लावली आहे आणि खास तुम्हाला ती वाट दाखवण्यासाठी आम्ही परत पाठी गेलेलो. तर हा आजूबाजूचा मंदिराचा आमचा परिसर आहे, हा लामण दिवा आहे आपला आणि हे आपलं इकडे छोटंसं मंदिर आहे. याही मंदिराचं काम, जीर्णोद्धाराचं काम पुढे होणार आहे. तर आपण काय करूया, आता आतमध्ये जाऊया, पहिलं दर्शन घेऊया आणि मग आजूबाजूच्या माहोलची थोडी मजा घेऊया. तर हा आमच्या देवीचा गाभारा आहे मंदिराचा आणि देवीच्या मूर्त्या, पाषाणी मूर्त्या समोर तुम्हाला दिसत आहेत.
शांतता बघा इथे किती आहे देवळात. आता जिथून मी तुम्हाला दाखवलं तिथून तुम्ही बघितलं असेल की दरवाजा बंद होता, दरवाजा उघडून पण मीच आलो, वरती कोण नसते. जंगलात देऊळ आहे, पण ज्यांना कोणाला दर्शन घ्यायचं असते ते आईच्या दर्शनाला स्वतःहून आले तरी ते दर्शन घेऊ शकतात, तुम्हाला कोणाची गरज नाही, कारण दरवाजा असाच उघडा असतो. फक्त जाताना आपल्याला दरवाजा बंद करून जावं लागणार. तर आता आपण काय करूया, पहिलं दर्शन घेऊया, थोडं इथे रेस्ट करूया आणि मग बाहेरचा जो माहोल आहे ना तो मी तुम्हाला दाखवतो. तर हे होतं आमच्या नापणे गावच्या आई चापादेवीचं मंदिर आणि हे मला मंदिर खूप आवडते आणि ही जागा पण मला खूप आवडते, कारण हे थोडंसं जंगलात आहे आणि अशा ठिकाणी जायला आपल्याला नेहमीच आवडते, म्हणून ही जागा मला खास वाटते. आणि जेव्हा जेव्हा मी गावी येतो ना तेव्हा तेव्हा काही मंदिरांना भेट देतो, त्या मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे. आणि मी जसं मी तुम्हाला बोललेलो की मंदिरात दर्शन घेऊन झाल्यावर आपल्याला आजूबाजूचा माहोल तुम्हाला मी दाखवेन. तर आता वारा सुटला आहे आणि वाऱ्याबरोबर झाडांच्या पानांचा जो आवाज येतोय ना तोही तुम्हाला क्लिअर ऐकायला येईल. मगाशी आपण थोडं खालून खालून मंदिराचा भाग बघितला, आता मी तुम्हाला थोडा वाईड अँगलनी मंदिराचा आजूबाजूचा भाग दाखवतो, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त एरिया बघायला भेटेल. तर ही बघा, इकडे बघितलं तुम्ही तर चारी साईडला ना ही उंच आणि उंचच झाडं आहेत आणि आपलं आईचं इथे मंदिर आहे आणि हा आजूबाजूचा माहोल आहे इथला.
तर गावी आल्यानंतर आपलं जे रुटीन असते ना, ते रुटीन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. याआधी मी भरपूर वेळा या गोष्टी केल्या आहेत, पण मी कधी व्हिडिओमार्फत कोणाला दाखवल्या नव्हत्या. तर आज मला दाखवाव्याशा वाटल्या, कारण या गोष्टी बघण्यासारख्या खरोखर आहेतच, म्हणून मी खास हा व्हिडिओ बनवला. तर आजच्या दिवसात आपण दोन मंदिरं बघितली, एक कालभैरवाचं मंदिर खारेपाटणच्या आणि एक आपल्या नापले गावच्या चापा आईचं मंदिर. दोन मंदिरं तुम्हाला दाखवली. तिसरं मंदिर अजून एक होतं, ते म्हणजे शिवशंकराचं मंदिर होतं, जे आमच्या गावात आहे. पण ते मंदिर मी तुम्हाला आता दाखवू शकणार नाही, कारण का त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ते मंदिर तुम्हाला मी दाखवू शकणार नाही. हां, मी तिथे जाऊन दर्शन घेईन, पण तुम्हाला दाखवू शकणार नाही, कारण तिथे आता बघण्यासाठी मंदिर नाही आहे, तर ते पूर्ण तोडलं आहे आणि त्याचं नवीन नूतनीकरणाचं काम चालू आहे. तर तीन मंदिरांपैकी दोन मंदिरं मी तुम्हाला दाखवू शकलो. तिसरं मंदिर लवकरच मी तुम्हाला दाखवेन जेव्हा ते पूर्ण होईल, आणि पुन्हा एकदा मी असा व्हिडिओ बनवेन. तर हा व्हिडिओ आपण आहे ना इथेच संपवूया आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. तर कसा वाटला हा व्हिडिओ ना मेसेज करून सांगा. तोपर्यंत भेटूया पुढच्या भागात. Bye bye.